नमस्कार मंडळी, तर काल एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता चुलीची मांडणी म्हणून. पण चुलीची मांडणी म्हणजे नवीन संसार वगैरे काही नाही, चूल नवीन मांडली होती मी. म्हणजे कसं झालं, चूल नव्हती स्वयंपाक बनवण्यासाठी, तर मातीच्या भांडींचा कसं सध्या ट्रेंड आलेला आहे, तर मी सुद्धा बरीचशी भांडी इथल्या मार्केटमधून, लोकल शॉपमधून मी खरेदी करून आणली होती. पण मला काही चुलीची मांडणी करायला टाईमच भेटला नव्हता व्यवस्थित असं, त्याच्यामुळे ते राहून गेलेलं. आणि बरेच दिवस झाले चूल आणून ठेवली होती. आणि आज म्हटलं गुरुवार होता, सगळं माझे कामं जी आहेत सकाळची ती पटापट पटापट झालेली होती, आवरली मी आणि पूजा वगैरे सगळंच थोडं लवकरच झालं. तर वेळ पण होता आणि म्हटलं आजचा दिवस पण चांगला आहे, तर मग मांडणी करूनच घेऊ. आणि मग चूल मांडली मस्त, त्याची पूजासुद्धा केली आणि अगदी पहिलाच पदार्थ म्हणून त्याच्यावरती जाड्या रव्याची खीर बनवायला घेतली होती. आणि काय झालं की गुरुवारचा एक उपवास असल्यामुळे नैवेद्यसुद्धा असतो स्वामींना, तर म्हटलं गोडाचा पदार्थ पण होऊन जाईल म्हणून मग सगळंच ते जुळून आल्यासारखं झालं आणि छान अशी खीर बनवली. तर मातीची भांडी की नाही मी कधीच घेतली होती, म्हणजे 5-6 महिन्यापूर्वीच मी मातीची भांडी घेतली होती. आमच्याच इथल्या मार्केटमध्ये लोकल शॉपमधून मी खरेदी केली होती. बऱ्याच प्रकारची भांडी आहेत, ग्लास, वाट्या, अगदी परात, भांडी बरीच आहेत माझ्याकडे. पण काय व्हायचं, ती अगदी आणल्यानंतर मी वापरण्यायोग्य केली, म्हणजे ती भिजवून ठेवतात आणि मग मिठाच्या पाण्याने साफ वगैरे करतात, तसं सगळं केलं मी. ते भांडीसुद्धा वापरली, परंतु कसं होतं, त्याच्या पहिले तुम्हाला आमच्याकडचं वातावरण दाखवते बघा, किती मस्त असं आहे, सगळीकडे एकदम हिरवंगार झालेलं आहे. पावसाळा म्हणजे खूप भारी ऋतू असतो बाबा. तर भांडी आणली होती आणि वापरायचं काय झालं की चूल नव्हती, त्याच्यामुळे मी गॅसवरतीच ती भांडी वापरायची, म्हणजे जेवण मी गॅसवरती ती भांडी ठेवून वापरायची. पण कसं होतं की गॅसचं पण खूप सांभाळून करायला लागतं, कारण भांड्यांना जास्ती आग चालत नाही. चुलीची आग तर चालते, पण गॅसची कशी एकाच ठिकाणी आग लागते, त्याच्यामुळे ते चालत नाही भांड्यांना. आणि माझी बरीचशी भांडी आहेत, मला सुरुवातीला माहिती नव्हतं, तर बरीच 2-3 भांडी तरी माझी अशी फुटून गेलेली होती. त्याच्यानंतर मग मी त्या शॉपमधल्या ते स्वतः बनवतात भांडी, तर त्यांना मी विचारून घेतलं व्यवस्थित प्रोसेसिंग कशी असते याची, तर त्यांनी मला असं असं सांगितलं. म्हणून मग तेव्हापासून अगदी मीडियम फ्लेमवरती मी मातीच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक बनवायची. ह्याच्यापूर्वी पण मी थोडे व्हिडिओ टाकलेले आहेत मातीच्या भांड्यांमध्ये जेवण बनवलेलं गॅसवरती, तर ते सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता. तर आज चुलीवरती करायचा जरा आनंद वेगळा होता आणि खूप भारी वाटत होतं चुलीवरती जेवण करायला, मस्त वाटतं कधीतरी असं. तर त्याच्यातून ही भांडी जी आहेत, आणि आता कसं झालं की ही भांडी मी गॅसवर वापरायची, त्याच्यामुळे ती अगदी साफसुथरी एकदम स्वच्छ अशी एकसारख्या कलरची दिसत आहेत. पण आता चुलीवर जेवण करणार की नाही तर ती साईडने आणि बाहेरून थोडीशी काळी पण होतील, त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम तुम्हाला एवढी उजळलेली अशी भांडी दिसणार नाहीत, अगदी नवीनच असल्यामुळे ती अगदी व्यवस्थित दिसत आहेत. पण चुलीवरती कसं होतं माहिती आहे, गॅस आपला कसा एका ठिकाणी पेटत राहतो एकसारखा एकाच ह्याच्यामध्ये, परंतु चुलीचं तसं नसतं, चुलीकडे बसूनच राहावं लागतं. म्हणजे अधूनमधून आग जी आहे ती पेटते की नाही, व्यवस्थित पेटते आहे की नाही ते बघत राहायला लागतं, कारण की मग जर धूर वगैरे निघत असेल चुलीतून तर मग वरती जो आपण पदार्थ शिजवत असतो की नाही तर त्याला असा धुरकट वास येतो. म्हणून मग तिथेच आजूबाजूला बसून राहावं लागतं. आणि माझ्याकडे कशी चूल मांडायला जागा पण होती, त्याच्यामुळे मुद्दामूनच मी चूल घेऊन आली. जरी वरती असलं घर तरी पण कसं बाहेरच्या साईडला थोडीशी जागा होती, तर म्हटलं तिथे मांडू चूल, म्हणून मग मी ती चूल ह्या भांड्यांबरोबरच घेऊन आलेली. पण योग तेव्हा आला नव्हता, अगदी आणली हौशेने, पण आता कसा वेळ भेटला आणि योग पण आला म्हणायचं, सगळे एकदमच झालं मस्तपैकी. आणि आपले बोलता बोलता खीरसुद्धा बनवून तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी रंगासाठी हळद टाकलेली आहे. अगदी साध्या पद्धतीनेच खीर बनवते मी. जाडा रवा जो आहे तो तुपामध्ये व्यवस्थित असा खरपूस खमंग भाजून घेतला, त्याच्यावर गरम पाणी टाकलं आणि शिजवून घेतला. त्याच्यामध्येच साखर, ड्रायफ्रूट आणि वेलचीची पूड टाकलेली आणि मस्त आपली अशी खीर बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक जरूर करा.